नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमूग पिकामध्ये कुठल्या वाणाची निवड करायची आहे त्याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, यापूर्वीच आपण भुईमुगाच्या कुठल्या कुठल्या वाणाची आपल्याला निवड करायची आहे तो एक सविस्तर व्हिडिओ आपण टाकलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. तसंच उन्हाळी भुईमूग पिकामध्ये आपल्याला कुठल्या खताचा वापर करायचा आहे त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये आपण टॅग 24, TG 37, TG 51, SB 11 या व्हरायटीचे कॅरेक्टर, याचे म्हणजे काढणीचा जो कार्यकाळ आहे याबद्दल आणि त्याची उत्पादन क्षमता ही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस केलं होतं. तर मित्रांनो, या व्यतिरिक्त मार्केटमध्ये ज्या व्हरायटी आहेत ज्याचं उत्पन्न कशा पद्धतीने येते, काय येते, त्याची जी ड्युरेशन काय आहे, तर याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, त्याबद्दल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात पहिली जी व्हरायटी आहे ती आहे बॉम्बे 55. याचा जो कार्यकाळ आहे तो आहे 90 ते 100. तर मित्रांनो, ही व्हरायटी 90 ते 100 दिवसामध्ये ही काढणीसाठी तयार होते आणि हिची जी उत्पादन क्षमता ही जवळपास 34 ते 36 क्विंटल प्रति हेक्टर या प्रमाणात हिचं उत्पादन निघते. तर 2 नंबरला व्हरायटी आहे बॉम्बे सुपर कस्तुरी 108. ही व्हरायटी जवळजवळ 110 ते 120 दिवसामध्ये काढणीसाठी तयार होते आणि हिची उत्पादन क्षमता जी आहे ही 26 ते 28 क्विंटल प्रति हेक्टर आहे. त्यानंतर तिसरी जी व्हरायटी आहे ही आहे बॉम्बे 66. हिचा जो कार्यकाळ आहे हा 100 ते 110 दिवसाचा कार्यकाळ आहे आणि हिचं जे उत्पादन आहे हे 30 ते 32 क्विंटल प्रति हेक्टर आहे. त्यानंतर चौथी जी व्हरायटी आहे ही बॉम्बे 99 आहे. तर मित्रांनो, हिचा जो कार्यकाळ आहे 100 ते 110 दिवसाचा हिचा कार्यकाळ आहे आणि हिचं जे उत्पादन क्षमता आहे ही 34 ते 35 क्विंटल प्रति हेक्टर आहे. त्यानंतर दप्तरी 54. तर मित्रांनो, दप्तरी 54 ही 105 ते 115 दिवसामध्ये तयार होणारी व्हरायटी आहे आणि हिची उत्पादन क्षमता ही जवळजवळ 34 क्विंटल प्रति हेक्टर आहे. त्यानंतर मित्रांनो, US 999 ही व्हरायटी जवळजवळ 100 ते 105 दिवसामध्ये तयार होते आणि हिचं जे उत्पादन क्षमता आहे ही 32 ते 33 क्विंटल प्रति हेक्टर आहे. पण हिचा जो ड्रॉबॅक आहे मित्रांनो, जर जमीन आपली कडक असेल, काळीची भारीची जर जमीन असेल तर त्या ठिकाणी काढताना जवळजवळ 40 ते 50% आपल्या ज्या शेंगा आहेत ह्या तिथं खुडून राहतात, कारण तिचं जे देठ आहे हे थोडंसं कमजोर आहे. त्यानंतर US rainbow म्हणून एक व्हरायटी आहे, तिची जी ड्युरेशन आहे ही 90 ते 100 दिवसामध्ये तयार होणारी व्हरायटी आहे. हिची उत्पादन क्षमता जवळजवळ 30 क्विंटल प्रति हेक्टर आहे. त्यानंतर वेस्टर्न HB 55 नावाची एक व्हरायटी आहे, 110 ते 115 दिवसामध्ये ही व्हरायटी काढणीसाठी आपल्याला तयार होते आणि हिची उत्पादन क्षमता जवळजवळ एक 35 क्विंटल प्रति हेक्टर आहे. त्यानंतर मित्रांनो, वेस्टर्न 66 नावाची एक व्हरायटी आहे, तिचा जो कार्यकाळ आहे हा 110 ते 115 दिवसाचा कार्यकाळ आहे आणि हिची जी उत्पादन क्षमता ही 32 क्विंटल प्रति हेक्टर देते. त्यानंतर मित्रांनो, वेस्टर्न 44 ही व्हरायटी 110 ते 115 दिवसामध्ये आपल्याला काढणीसाठी तयार होते आणि हिची उत्पादन क्षमता ही 34 क्विंटल प्रति हेक्टर आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये वेस्टर्न 20 तसंच वेस्टर्न 18 ह्या दोन व्हरायटी आहेत, यांचा जो कार्यकाळ आहे 120 ते 125 दिवसाचा याचा कार्यकाळ आणि या दोन्ही व्हरायटीची जी उत्पादन क्षमता आहे मित्रांनो ही 28 ते 32 क्विंटल प्रति हेक्टर आहे. तसंच मित्रांनो, या व्यतिरिक्त आपण आपल्या चॅनलवर भुईमुगामध्ये पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, बीज प्रक्रिया असेल किंवा भुईमुगामध्ये मर वगैरे लागते किंवा उधळण लागते याबद्दल ऑलरेडी व्हिडिओ टाकलेले आहेत. ते जर तुम्ही पाहिले नसतील तर ते तुम्ही एकदा पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला यावर्षी आपण भुईमुग जे घेत आहोत या भुईमुग घेतेवेळेस आपल्याला कुठल्या उपाययोजना करायच्या त्याबद्दल आपल्याला माहिती मिळेल. तसंच आपण भुईमुग पेरणी करते वेळेस कुठल्या चुका करतो तर त्याबद्दल एक व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर तो तुम्ही जाऊन पाहू शकता. या सर्व व्हिडिओच्या जे लिंक आहेत हे मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तसंच मित्रांनो, हे जे वाण मी तुम्हाला सांगितलेले आहेत की पूर्वीचा जो व्हिडिओ होता आपला, ज्यामध्ये आपण टॅग 24, TG 37, TG 51, SB 11 आणि दप्तरी 54 असेल या व्हरायट्याबद्दल आपण सविस्तर माहिती दिलेलीच होती. त्या व्यतिरिक्त या वाणाची आपण निवड करू शकतो. जसं की माझ्या मते प्रत्येक शेतकऱ्यानं मागच्या वर्षीचा ज्या अनुभव आहे आपला, जसा मागचा जो आपला अनुभव असेल त्या अनुभवानुसार आपण बियाणाची निवड करावी. पण दरवर्षी 1 ते 2 व्हरायटी आपण नवीन व्हरायटीची लागवड आपण करायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला त्याची उत्पादन क्षमता आणि त्याचं आपल्या भागामध्ये आपल्या वातावरणामध्ये तिचं काय ॲव्हरेज येते हे आपल्याला पाहण्यासाठी, अनुभव घेण्यासाठी आपण दरवर्षी एक नवीन व्हरायटी घेणं गरजेचं असते. तर मित्रांनो, भुईमुगाचा पेरणीचा कार्यकाळ जवळजवळ आता चालू झालेला आहे. टेम्परेचर हे 19 डिग्री सेल्सिअसच्या वर चाललेलं आहे आणि जवळजवळ आज 12 जानेवारी आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण आता भुईमुगाची पेरणी करू शकतो. आणि मित्रांनो, भुईमुगाची पेरणी करते वेळेस आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. हे आपल्याला न चुकता आपल्याला भुईमुगाची बीज प्रक्रिया करायची आहे. यामध्ये आपल्याला कुठल्या औषधांचा वापर करायचा आहे त्याबद्दल मी व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही आवर्जून पहा. आणि यावर्षी 2024मध्ये आपल्याला भुईमुगामध्ये कुठल्या खताचा वापर करायचा आहे त्याचाही व्हिडिओ आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर तेही व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला यावर्षी भरघोस उत्पादन घेण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओची मदत होणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, धन्यवाद.